सावकाश सावकाश घ्या, स्पीड घेऊ नका. बोटवरीच आहे. मला भाकर पाहिजे म्हणते का बोटवरी करू राहील.
चपाती आहे नाही.
हो का?
असा सुंदर जेवण आपण मिस केलात का? जर केला असाल तर नेक्स्ट वॅकेशनला क्वालिफाय व्हा आणि असा सुंदर जेवण आपण सुद्धा करू शकता. खूप सुंदर निसर्गमय वातावरणामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी जेवण करत आहोत. जेवणसुद्धा आपण पाहू शकता. जागा शिल्लक नाही आणखीन ताटात घ्यायला. इथं आणखीन पुष्कळ आहेत. हे बघा, आणखीन हे पदार्थ नाही. चटणी राहिली सरांची. आपण सुद्धा नेक्स्ट वॅकेशन क्वालिफाय करू शकतो आणि असा वेकेशन आपल्याला करायचा आहे आणि असं जेवण करायचं आपल्याला.